फेसबुक पोस्ट केली आहे सकाळी की पुण्याचा हा गणेशोत्सव नसून पुनीतोत्सव बालनोत्सव झालेला आहे. कसं त्यांच्या या पोस्टकडे पाहता, काय सांगा?
sushma andhare या हिंदू विरोधी आहेत. सुषमा अंधारेंच्या पोटामध्ये का दुखतं हे मला कळत नाही. ज्या काळामध्ये पुण्यामध्ये विवो असेल, ओप्पो असेल, अशा चायनीज कंपन्यांनी बाजार मांडला होता, गणेशोत्सवामध्ये हे जाहिरात करायचे, त्यावेळेस sushma andhare या कुठं केळी खायला गेल्या होत्या का? सुषमा अंधारेंना माझा सवाल आहे की हिंदूंच्या सणांवरती तुम्ही बोलताय, हिंदूंच्या धार्मिक भावना तुम्ही कायमच दुखावता, हिंदूंचे सण सोडून अन्य धर्मियांच्या उत्सवांना जर असे कोणी जाहिरात दिली असती तर तुमच्या मनगटात तेवढी ताकद आहे का? तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करता त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पण माझा सवाल आहे की अशा पद्धतीने चुकीच्या या पुण्याच्या गणेशोत्सवाची एक परंपरा आहे आणि punit balan यांनी मला असं वाटतं की जाहिरातीच्या स्वरूपात आज ते या मंडळांना मदत करतायत, उद्या अन्य कोणी या विषयामध्ये मदत करेल. जिहाद्यांना रसद पुरवणारे, ख्रिस्ती मिशनऱ्यांना रसद पुरवणारे, याच्यावरती तुम्ही भाष्य करणार का नाही? पुण्याचा गणेशोत्सव ही आमची परंपरा आहे, तो टिकला पाहिजे, समाज एकत्र आला पाहिजे, कार्यकर्ते संघटित झाले पाहिजे आणि धर्म टिकला पाहिजे. याकरता आम्हाला जे मदत करतील त्यांची मदत ही मंडळ स्वीकारतात. या विषयावरती तुम्ही भाष्य करण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
दादा, पण बालन सर जे आहेत तर ते मदत काही याच वर्षी करत नाहीत, याच्या आधी पण केलेले आहे. मात्र यंदा अशा पद्धतीने टीका करण्याचं नेमकं कारण काय असेल असं तुम्हाला?
आणि फक्त गणेशोत्सव नाही तर सर्व सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून ते राबवत असतात, सामाजिक हातभार लावत असतात.
इतर याला मदत करत असतात.
तर मी मगाशीच सांगितलं की आज गणेशोत्सवाच्याच आदल्या दिवशी त्यांना असा काय साक्षात्कार झाला की या विषयावरती त्यांना बोलावं असं वाटलं. असे जाहिरात, तुम्ही माध्यमांचे प्रतिनिधी आहात, एकही माध्यम जाहिरातीशिवाय चालू शकत नाही, एकही वर्तमानपत्र जाहिरातीशिवाय चालू शकत नाही. मग गणेशोत्सव मंडळांनी जाहिरात घेतल्यानंतर तुमच्या पोटामध्ये का दुखतं? देणाऱ्याला द्यायचे, घेणाऱ्याला घ्यायचंय, तुम्हाला या विषयात बोलण्याचा अधिकार नाही.